नाही, आता ते जितेंद्र आव्हाडासारखा मूर्ख माणूस मी कोणी पाहिला नाही बरं का. कारण इतिहास शिकावा लाग हा विषय नाही, इतिहास कोणी शिकवण्याची गरज नाही, इतिहास आहेच, फक्त तो वाचण्याची गरज आहे. जो इतिहास आहे, जे इतिहासामध्ये, कारण आज लिहिलेलं नाही ते पूर्वी लिहिलेलं आहेत आणि म्हणून तो शिकण्याची काही आवश्यकता नाही आहे, आमच्याकडून किंवा कोणाकडून शिकण्याची आवश्यकता नाही. जो ऑलरेडी आहे तो त्यांनी वाचावा आणि खरा इतिहास त्यांनी वाचल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल, पण त्यांना समजून घ्यायचंच नाही आहे तर हे दुर्दैव आहे.
Congress.
तर आनंद वाटला आम्हाला, कारण खरं राष्ट्रगीत हे वंदे मातरमच आहेत, कारण भारत मातेचं खरं वंदन वंदे मातरममध्ये आहेत. आणि काल आम्ही जे सांगितलं तर त्याच्या पाठीमागचा आमचा उद्देश हाच होता की आपला जो देश आहे हा एक स्वतंत्र देश आहे, मग स्वतंत्र देशामध्ये आणि आज पारतंत्र्याचे चिन्ह आपण का ठेवावे या दृष्टिकोनातून आम्ही ते बोललो होतो. आणि आज सुरुवात ही वंदे मातरमनी झाली, अतिशय आनंद आम्हाला वाटला आणि अशाच प्रकारे संपूर्ण भारतामध्ये आणि अशा प्रकारची सुरुवात व्हावी हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त.